खरं म्हणजे तुम्हाला सांगतो, आता ह्या दोन्ही शिवसेना म्हणजे त्या माझ्याच काळात झाल्या, म्हणजे एकत्र होती शिवसेना, त्याचे नेते एकत्रित होते त्यावेळेला. भारतीय जनता पक्ष आणि यांचं मिळून जवळजवळ इथे 30 वर्ष सत्ता होती महापालिकेच्या दृष्टीने. महाराष्ट्रात आमदार खासदार त्यांचे होते, सत्ताही त्यांची होती, तेही प्रश्न सोडवू शकले नाही. आणि मला असं वाटतं का त्यांना प्रश्न समजले नाही, त्यामुळे ते सुटू शकले नाही. त्यांची उंची तेवढी नाही, त्यामुळे ते प्रश्न सोडवू शकले नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये नवं नेतृत्व निर्माण होऊन जनतेचे प्रश्न समजणाऱ्या लोकांनाच आपण निवडून दिलं पाहिजे, त्या दृष्टीने आता तयारी झाली पाहिजेत आणि तसं नेतृत्व उभं राहिलं पाहिजे. लोकसंख्येच्या आधारावरती आमच्या मुलांना नोकऱ्या मिळायला पाहिजे अशी फाजल अली कमिशन ज्यावेळेला ठरलं त्याच्यात एक कायद्यात तरतूद आहे. आमच्या मुलांना नोकऱ्या नाही मिळत, आमच्या शेतीला पाणी नाही. मी तर असं म्हणेल का काश्मीरला जसा 2 लाख कोटीचा एक स्पेशल फंड दिला जायचा जम्मू काश्मीरला, तसं मराठवाड्यामध्ये मराठवाड्याच्या तरुणांना, मराठवाड्यातल्या शेतींना 10 वर्ष आम्हाला एखादं पॅकेज दिलं पाहिजे आणि 10 वर्षामध्ये आम्ही नाही सुधारलो तर आम्हाला सोडून द्या.
बरोबर. बरोबर.
पण ती परिस्थिती आहे का 10 वर्ष किमान आम्हाला आमची मुलं शिकली पाहिजेत. कशी शिकणार मला सांगू तुम्ही? 40 वर्ष जर एखाद्या वर्षी दुष्काळ पडला तर त्याला 2 वर्ष शेतकऱ्याला पडत नाही, तो मुलांना मुलींना कसं शिकू शकेल?
बरोबर.
म्हणजे हा सगळा मोठा प्रश्न आहे. मध्ये एका बीडच्या मुलीने आत्महत्या केली का वाईट वाटतं.
बरोबर.
अशी परिस्थिती या राज्याच्या एखाद्या मुलीवर येऊ शकते, मुलावर येऊ शकते आणि सरकार दखल घेत नाही.
बरोबर.
भयानक आहे. आणि म्हणून मराठवाड्यामध्ये सगळ्या तरुणांनी, शेतकऱ्यांनी, कामगारांनी एकत्र येण्याची गरज आहे.
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय राजे ताठे. आज आपल्यासोबत आहेत मराठवाडा यावर ज्यांनी काम केलं आहे, मराठवाड्याच्या विद्यार्थी असेल, समाज असेल, प्रत्येक गोष्टीत ज्यांचं योगदान आहे आणि मराठवाड्याच्या ज्या महिला आहेत त्यांच्या सक्षमीकरणासाठी विशेषतः अंगणवाडी सेविकांसाठी ज्यांनी कार्य केलेलं आहे, मराठवाड्याचे उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी सुद्धा त्यांचं कार्य असे Subhash Patil आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने त्यांनी मराठवाड्याचं एक बदलतं चित्र आहे आणि सध्या मराठवाड्याची स्थिती काय आहे आणि येणाऱ्या भविष्यात काय त्यांचं थीम आहे ते आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, काय सांगाल आमच्या तरुणांना की कशा पद्धतीने मराठवाडा बदलतोय?
नमस्कार. मराठवाड्याचे अनेक प्रश्न आहेत, म्हणजे एका अंगानेच आपल्याला जाता येत नाही. सगळ्यात मोठा पाण्याचा प्रश्न आहे, शेतीचा प्रश्न आहे, नोकऱ्यांचा प्रश्न आहे आणि यासाठी मराठवाड्यात आता परत काही करणं गरजेचं झालेलं आहे. एक काळ होता का मराठवाड्यामध्ये 1952पासून सुरू झालेला लढा तो आजही मराठवाड्यामध्ये, मराठवाडा महाराष्ट्रात विलीन झाला, ते प्रश्न सुटलेले नाहीत. 3 लाख कोटीचा आजही अनुशेष भरून निघायचा आहे.
6 TMC पाणी गोदावरीचं यायचं ते येत नाही आहे.
बरोबर.
कृष्णा खोऱ्याचं पाणी अनेक वेळेला डॉक्टर पद्मसिंह पाटील पाटबंधारे मंत्री अनेक वर्ष राहिले, कृष्णा खोऱ्याचं पाणी आणू म्हणून सांगितलं, पण अद्यापपर्यंत पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही. या शहरात अनेक उद्योग येत होते. तुम्हाला माहीत असेल, तुमच्या माहितीसाठी सांगतो, किया मोटर्स नावाचा एक मोठा उद्योग या शहरात येणार होता आणि किया मोटर्सचे काही मंडळी इथे येऊन गेली होती. त्यांनी इथे जागा बघितल्या, वेगवेगळ्या प्रश्न त्यांनी पाहिले, पण इथल्या राजकीय, सामाजिक आणि या शहरामध्ये त्यांना जमलं नाही. हे शहर आपल्या कामाचं नाही असं त्यांच्या मनात आलं आणि तो उद्योग तामिळनाडूला गेला. जर तो उद्योग या ठिकाणी झाला असता तर 1 लाख लोकांना उद्योग मिळाला असता, 1 लाख कामगारांना काम मिळालं असतं आणि 1 लाख कुटुंबांना इथे प्रोत्साहन मिळालं असतं.
रोजगार मिळाला.
मराठवाड्यात बजाजनंतर मोठा उद्योग आला असता. व्हिडिओकॉनसारखा सुद्धा उद्योग मोठा, आता तो वेगवेगळा प्रश्न आहे, तो NCLT आणि बँक हा सगळा आहे का जिथे 10,000 लोक काम करायचे तो उद्योग सध्या बंद झालेला आहे. अनेक उद्योग बंद झालेले आहेत. याच्याकडे राजकीय मंडळी पाहायला तयार नाही. का उद्योग बंद झालेत, का नाही झालेत? गोदावरी गारमेंटसारखा एक सहकारी उद्योग आहे, तो बंद पडला. देवगिरी एक कापडगिरणी होती, तिथे ती बंद झाली. मराठवाड्यातले जवळजवळ 27-28 कारखाने, शुगर फॅक्टऱ्या बंद झाल्या आणि त्या प्रायव्हेट झाल्या, काही चालू झाल्या, काही नाही चालू झाल्या. याकडे सुद्धा राज्यकर्त्यांनी लक्ष दिलेलं नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. औरंगाबाद शहरामध्ये, या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये, मागच्या औरंगाबादमध्ये 700 कोटीची पाण्याची योजना आज 3200 कोटीवर जाते आणि अजून या शहराला 3 वर्ष पाणी मिळणार नाही.
बरोबर.
ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. याच्यापेक्षा जास्त काय असू शकते? आणि आमचे राज्यकर्ते सांगताय आता का ती आम्ही करू, हे पक्ष म्हणतात आम्ही मुख्यमंत्री झाला आमचा त्यांचा करू. देवेंद्र फडणवीस इथे येऊन गेले, उद्धवजी ठाकरे येऊन गेले, दोघांनी सांगितलं आम्ही एवढ्या दिवसात पूर्तता करू, पण स्थानिक नेतृत्व खूप कमी पडले. स्थानिक नेतृत्व पाणी देऊ शकले नाही आमच्या शहराला. 30-30, 40-40 वर्ष जे सत्तेवर आहेत ते या शहरामध्ये पाणी देऊ शकले नाही. याच्यापेक्षा दुसरी शोकांतिका कुठे नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो का 40 वर्ष पूर्वी जी सत्ता होती प्रस्थापितांच्या विरोधामध्ये उभं राहून भ्रष्टाचाराच्या विरोधात उभा राहून मी स्वतः त्या कॅप्टन होतो, मी शिवसेनेचा नेता म्हणून काम करत होतो, त्यावेळेला शिवसेनेचा पहिला जिल्हाप्रमुख काम करत होतो. आम्ही परिवर्तन करायचं ठरवलं, जनतेने प्रतिसाद दिलाही, आमचं सत्ताही आली, पण त्या सत्तेचा उपयोगही जनतेसाठी होऊ शकला नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका शिवसेनेची आहे.
बरोबर.
सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंचं हे आवडतं शहर होतं, पण ते आवडतं शहरामध्ये जनतेचे प्रश्न मात्र आम्ही ठेवू शकलो नाही, सोडवू शकलो नाही. ही मोठी शोकांतिका आहे आणि ती आजही तशीच आहे. पुढे काय होणार माहीत नाही, पण या शहरामध्ये परत आता मला असं वाटतं बदल झाल्याशिवाय काही होणार नाही. बदल झाला नाही. माणसाचा एक स्वभाव आहे, मानवी स्वभाव आहे. एखाद्या डॉक्टरकडे आपण 4 वेळेला गेलो, जर आपण औषध गोळ्या त्याच्याकडे घेतल्या आणि बरा झालं नाही तर आपण परत दुसऱ्या डॉक्टर चेंज करतो.
बरोबर.
आता या शहरामध्ये 40 वर्षापासून डॉक्टर आहेत, त्या डॉक्टरांना राजकीय डॉक्टर आहेत, त्यांना बदलल्याशिवाय या शहरातले प्रश्न सुटणार नाही, मराठवाड्यातलेही प्रश्न सुटणार नाही. आणि नवीन आता नेतृत्व निर्माण होण्याची गरज आहे. आणि या शहरातले अनेक मोठी मंडळी आहेत ज्यांना देशाबद्दल काही समजतं, या शहराबद्दल काही समजतं, महाराष्ट्राबद्दल समजतं. सरांसारखे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे लेखक जे आहेत ते लेखकसुद्धा बोलायला लागले की या शहरामध्ये आता बदल झाला पाहिजे, मराठवाड्याचा बदल झाला पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आता नेतृत्वाच्या दृष्टीने शहरातल्या जनतेने आणि मराठवाड्यातल्या जनतेने, तरुणांनी हे लक्षात घेऊन नवी वाटचाल सुरू झाली पाहिजे असं मला वाटतं.
सर, सध्या दोन प्रादेशिक पक्ष जे होते ग्राउंड लेवलचे, त्या प्रादेशिक पक्षाचे चार झाले. त्याच्यानंतर आताचं जे बदललेलं राजकारण आहे, तुम्ही शिवसेनेचा उल्लेख केला, शिवसेनेमध्ये सुद्धा दोन पक्ष झालेले आहेत. मग आताची जी शिवसेना आहे, ग्राउंड लेवलची प्रादेशिक पक्ष आहे, त्यातलं जे राजकारण चालू आहे त्याविषयी काय सांगाल आणि जे तुम्ही बदल म्हणतायत तर बदल कशा पद्धतीने करता येईल?
खरं म्हणजे तुम्हाला सांगतो, आता ह्या दोन्ही शिवसेना म्हणजे त्या माझ्याच काळात झाल्या, म्हणजे एकत्र होती शिवसेना, त्याचे नेते एकत्रित होते त्यावेळेला. भारतीय जनता पक्ष आणि यांचं मिळून जवळजवळ इथे 30 वर्ष सत्ता होती महापालिकेच्या दृष्टीने. महाराष्ट्रात आमदार खासदार त्यांचे होते, सत्ताही त्यांची होती, तेही प्रश्न सोडवू शकले नाही. आणि मला असं वाटतं का त्यांना प्रश्न समजले नाही, त्यामुळे ते सुटू शकले नाही, त्यांची उंची तेवढी नाही, त्यामुळे ते प्रश्न सोडवू शकले नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये नवं नेतृत्व निर्माण होऊन जनतेचे प्रश्न समजणाऱ्या लोकांनाच आपण निवडून दिलं पाहिजे, त्या दृष्टीने आता तयारी झाली पाहिजेत आणि तसं नेतृत्व उभं राहिलं पाहिजेत. आणि त्या देशामध्ये जनतेचा सहभाग फार मोठा आहे.
काही लोक पुढे यायला तयार आहेत आणि काही लोक पुढे येत नाही. हे दुर्दैव आहे. म्हणजे या देशातलं एक दुर्दैव तुम्हाला सांगतो, ज्यांना समजतं का मतदान कशासाठी करायचं ते पुढे येत नाही आणि ज्यांना समजत नाही मतदान करायचं कशासाठी ते लाईन लावून उभं राहतात. ही स्थिती जोपर्यंत बदलत नाही, राज्याची, देशाची, शहराची परिस्थिती बदलणार नाही. ते झालं पाहिजे. आत्ता मात्र एक आहे का तरुण मात्र या बाबतीत विचार करायला लागलेत का आपलं बदललं पाहिजे आणि निश्चितच त्या दृष्टीने मराठवाड्यामध्ये प्रयास झाला. नवनिर्माण नेतृत्वाची जर परिस्थिती बदलली त्या दृष्टीने झालं तर निश्चितपणे तरुण आपल्याबरोबर असतील, मराठवाड्यातले शेतकरी बरोबर असतील. मराठवाडा एवढा मोठा पिळायला तुम्हाला सांगतो मी, 72 वर्षामध्ये, 75 वर्षामध्ये जवळजवळ 40 वर्ष या मराठवाड्यामध्ये दुष्काळ पडला. मग कधी ओला दुष्काळ, कधी हा दुष्काळ, कसं माणसं जगणार आहेत? 2 लाख लोकांनी जवळजवळ या 72 वर्षामध्ये आत्महत्या केली. म्हणजे वाईट एवढं आहे, मी एकदा आम्ही असंच बोलता बोलता पवारसाहेबांकडे गेलो होतो आणि पवारसाहेबांनी सांगितलं का सगळ्यावर तुमच्यावरती मनुष्यवधाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. ते म्हटले का? आणि मी म्हटलं 72 वर्षामध्ये 2 लाख लोक मेले, त्याला जबाबदार कोण आहे? सगळे मुख्यमंत्री, सगळे राज्यकर्ते जबाबदार आहे आणि त्याकडे अजूनही लक्ष देत नाही. या 3 महिन्यामध्ये 750 लोकांनी आत्महत्या केल्या मराठवाड्यात आणि तरीही सरकार पाहत नाही. ही अतिशय भीषण परिस्थिती आहे. सर्वसामान्य माणसाचा कोणी वाली राहिलेला नाही आणि सगळे पक्ष राजकारणाच्या दृष्टीने, समाजकारणाच्या दृष्टीने लोकांकडे पाहायला तयार नाही. वरवरचा मुलामा चालू आहे. राज्यावर 7 लाख कोटीचं कर्ज आहे आणि वेगवेगळ्या घोषणा दिल्या जातात, हे आम्ही करू, ते करू आणि जनतेचे प्रश्न सुटत नाही. हे अतिशय भयावह आहे. सर्व लोकांना हे समजतं पण ते बाहेर यायला तयार नाही. आत्ता काही काळामध्ये मला असं वाटतं ते येतील बाहेर आणि निश्चितच हा बदल होईल. तुम्हाला सांगतो, नीतीचा नियम आहे, बदल असतो, हा बदल झाला पाहिजे, त्या दृष्टीने बदल होईल निश्चितपणानं. त्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. तुमच्यासारख्या पत्रकारांची, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सत्य जे आहे ते बाहेर आलं पाहिजे, तर लोकांच्या बरोबर आलं पाहिजे. जर पाण्यासाठी आम्हाला लढावं लागतं 20-20 वर्ष, त्याच्याशिवाय दुर्दैव काय असू शकतो? आणि सगळ्यात तुम्हाला माहीत नसेल, आशिया खंडामध्ये सगळ्यात जास्त टॅक्स देणारी महापालिका ही आपली आहे. म्हणजे त्या दृष्टीने सुद्धा विचार झाला पाहिजे. तर सर्वांच्या नेतृत्वाखाली आम्ही येतोय बाहेर, त्यावेळेला काय होईल ते बघू आम्ही. त्यावेळेला सर घोषणा करतील त्या दृष्टीने आणि नवनिर्माणाची सुरुवात झाली पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत.
आणि ते पुढे येणाऱ्या काळामध्ये समोर येईल.
सर, तुम्ही वेगळ्या मराठवाड्याची पण थीम ठेवली होती. वेगळा मराठवाडा राज्य आणि डेव्हलप मराठवाडा झाला पाहिजे, म्हणजे एक वेगळा मराठवाडा की जो पहिला जो दुष्काळग्रस्त किंवा भयावह जी आजचं परिस्थिती आपण तुम्ही बोललात ती बदलण्यासाठी सुद्धा एक थीम ठेवली होती आणि मराठवाडा एक वेगळ्या दृष्टीने बघण्याचीही गरज आहे. जसं तुम्ही तरुणांना सांगितलं, नेतृत्व बदलण्याची सांगितलं, तर कशा पद्धतीने बदलता येईल आणि तरुणांना कशा पद्धतीने सामील करून एक वेगळा मराठवाडा तयार करता येईल, काय सांगा?
एक मला आठवत नाही, मी लहान होतो, सरांना माहीत असेल का मराठवाड्यात एक आंदोलन झालं होतं, फार मोठं विद्यार्थी आंदोलन. आणि त्यावेळेला सुदैवाने म्हणा दुर्दैवाने म्हणा शंकरराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि तसं आंदोलन होण्याची महाराष्ट्रात मराठवाड्यात परत गरज आहे. एक मराठवाडा आम्ही सामील झालो म्हणजे आम्ही वेडे आहोत असं नाही, तर आम्ही सुज्ञान आहोत. आमचे प्रश्न आता आमच्यासाठी मिळाले पाहिजेत. तुम्हाला अनेक प्रश्न आहेत, म्हणजे मी आता सगळ्या या मुलाखतीत मांडणार नाही. लोकसंख्येच्या आधारावरती आमच्या मुलांना नोकऱ्या मिळायला पाहिजे अशी फाजल अली कमिशन ज्यावेळेला ठरलं त्याच्यात एक कायद्यात तरतूद आहे. आमच्या मुलांना नोकऱ्या नाही मिळत, आमच्या शेतीला पाणी नाही. मी तर असं म्हणेल का काश्मीरला जसा 2 लाख कोटीचा एक स्पेशल फंड दिला जायचा जम्मू काश्मीरला, तसं मराठवाड्यामध्ये मराठवाड्याच्या तरुणांना, मराठवाड्यातल्या शेतींना 10 वर्ष आम्हाला एखादं पॅकेज दिलं पाहिजे आणि 10 वर्षामध्ये आम्ही नाही सुधारलो तर आम्हाला सोडून द्या.
बरोबर बरोबर
पण ती परिस्थिती आहे का 10 वर्ष किमान आम्हाला आमची मुलं शिकली पाहिजेत. कशी शिकणार मला सांगू तुम्ही? 40 वर्ष जर एखाद्या वर्षी दुष्काळ पडला तर त्याला 2 वर्ष शेतकऱ्याला पडत नाही, तो मुलांना मुलींना कसं शिकू शकेल?
बरोबर.
म्हणजे हा सगळा मोठा प्रश्न आहे. मध्ये एका बीडच्या मुलीने आत्महत्या केली,
शाळेला जायला पास भेटत नाही
म्हणजे तिने ती त्याच्यासाठी नाही, त्यांनी वडिलाला एक पत्र लिहिलं
म्हणून.
का मी तुम्हाला ओझं आहे, मी शिकू शकत नाही, मी काही करू शकत नाही, तुमच्या परिस्थितीमुळे मला काही करता येत नाही आणि म्हणून मी आत्महत्या करते. थोडा प्रश्न इमोशनल आहे का, वाईट वाटतं.
बरोबर
अशी परिस्थिती या राज्याच्या एखाद्या मुलीवर येऊ शकते, मुलावर येऊ शकते आणि सरकार दखल घेत नाही.
बरोबर.
भयानक आहे. आणि म्हणून मराठवाड्यामध्ये सगळ्या तरुणांनी, शेतकऱ्यांनी, कामगारांनी एकत्र येण्याची गरज आहे.
सर, आता कामगारांना आणि शेतकऱ्यांना कसं एकत्र कराल? त्यांच्यावर अन्याय होतोय, अत्याचार होतोय हे त्यांना माहिती आहे, परंतु आवाज उठवण्यासाठी नेतृत्व क्षमता नाही राहिली आणि नवीन नेतृत्व येण्यासाठी तुमच्यासारख्या जे काही जे चळवळीतले नेते आहेत ते कशा पद्धतीने यावर आवाज उठवतात?
नाही, याच्यावरती आम्ही एक विचारमंथन चालू आहे. शेतकरी कामगारी एकत्र येऊन या मराठवाड्याचे प्रश्न विद्यार्थ्यांच्या माध्यमातून सगळ्या दृष्टीने लवकरच याबद्दल एक मोठा निर्णय होईल आणि त्या दृष्टीने आम्ही काम करत आहोत आणि निश्चित मराठवाडा एक दिवस परत पेटून उठेल.